नवी मुंबईत घरफोडी करणाऱ्या सराईत आरोपीला अटक, साठ लाखांचा मुद्देमाल जप्त. नवी मुंबईतील ऐरोली येथे भर दिवसा झालेल्या घरफोडी प्रकरणी पोलिसांनी एका सराईत आरोपीला गजाआड केले आहे. आरोपीकडून तब्बल साठ लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. रबाळे पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या तक्रारीनुसार पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली. मुंब्रा येथील रहिवासी असलेला आसिफ झहीर शेख एक्केचाळीस हा आरोपी कर्नाटकमधील गुलबर्गा येथे लपून बसल्याची माहिती मिळताच दोन पोलीस पथकांनी पंधरा दिवसांच्या अथक प्रयत्नांनंतर त्याला अटक केली. आरोपीकडून सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम आणि इतर मौल्यवान वस्तू जप्त करण्यात आल्या आहेत. आरोपीने यापूर्वी पाच घरफोड्या आणि दोन दुचाकी चोरी केल्याची कबुली दिली आहे. न्यायालयाने आरोपीला नऊ दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. आरोपी हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर आणखी गुन्ह्यांचा तपास सुरू आहे, अशी माहिती गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त अमित काळे यांनी दिली.
आपल्याकडे झोन वनच्या परिसरात नवी मुंबईतील ऐरोली आणि वाशी हा जो विशेषतः परिसर आहे, जो थोडा गजबजलेला परिसर आहे. अ, इथे लोकसंख्या आणि राहणाऱ्यांची संख्या जी आहे ती जास्त असल्या कारणाने बरेचसे लोक दिवसभर कामाला असतात. अशा वेळेस घरफोडीचे बरेचसे गुन्हे या ठिकाणी वाढत होते. रबाळे पोलीस स्टेशनला <clears throat> November महिन्यामध्ये एक गुन्हा दाखल आहे, ज्याच्यामध्ये parallel investigation crime branch Navi मुंबईची central unit P I Sunil Shinde आणि त्यांची टीम करत होती. त्यांनी ह्या नमूदच्या गुन्ह्यामध्ये अ, आसिफ झहीर शेख नावाच्या एका आरोपीला कर्नाटका गुलबर्गामधून अरेस्ट केली. सध्या तो मुंब्राला राहतो, पण मूळचा कर्नाटकाचा आहे. आणि या आरोपीला नमूद गुन्ह्यामध्ये अरेस्ट केल्यानंतर त्याच्याकडनं इतर सात गुन्हे उघडकीस आलेले आहेत. ते सगळे चोरीचे गुन्हे आहेत, रबाळे, एपीएमसी आणि कळंबोली पोलीस स्टेशनचे. याच्याकडनं आपण आतापर्यंत अर्धा किलो सोनं चे दागिने, तीन किलोपेक्षा जास्त चांदी, सोळा लाख रुपये कॅश, दोन मोटरसायकल, तीन लॅपटॉप आणि एक आयफोन असा जप्त केलेला. साठ लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. नऊ दिवसाच्या पोलीस कस्टडीनंतर सध्या आरोपी जो आहे तो एम सी आर झालेला आहे.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.